विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि इच्छुक उमेदवार जे आहेत आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन आपण यावेळी विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं लोकांपर्यंत जाऊन प्रचार आणि प्रसार जो आहे तो त्यांचा सुरू झालेला आहे. याच अनुषंगानं मेहकर विधानसभेत देखील यावेळेला बी आर एसचे नेते भैयासाहेब पाटील हे देखील निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. त्यांची नेमकी कशी तयारी सुरू आहे आणि त्यांची रणनीती काय आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत आहे.
सर्वप्रथम NavaRashtra चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या विधानसभेच्या तयारीच्या संदर्भामध्ये मेहकर विधानसभेची उमेदवारी जनतेकडून माझी उमेदवारी जनतेने घोषित केलेली आहे. या संदर्भात याआधी प प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सर्व जनतेच्या वतीने सर्वांना याबाबत अवगतही केले आहे. तयारी विधानसभेची विशेष काही मला करण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण कायम जनतेत असल्यामुळे याआधी मी भारतीय जनता पार्टीला माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली आणि तीस वर्ष जवळपास मी भारतीय जनता पार्टीच्या विविध पदांवर कार्यरत होतो, संघटनमध्ये होतो आणि दोन वर्षाआधी मी रितसर माझ्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा आणि प्रदेश उपाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन वीस बावीस वर्षामध्ये माझ्यावर अतोनात प्रेम करणारी जी जनता आहे यांच्याशी चर्चा केल्यानंतर माझी जनतेची उमेदवारी विधानसभा लढण्याची मी घोषित केली आहे आणि माझी जनसंपर्क आणि भेटीगाठी ह्या पूर्वीप्रमाणे सुरू आहेत.
निश्चितच सर, मला सांगा की मेहकर विधानसभा ही राखीव आहे आणि त्या ठिकाणी जे आहेत विद्यमान आमदार हे यांची तिसरी टर्म झालेली आहे. असं असताना त्या ठिकाणी आपल्याला काय उणिवा त्या ठिकाणी भासतायत, मतदारसंघामध्ये आपण फिरत आहात?
मेहकर विधानसभेसाठी विद्यमान आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांचे पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता पंधरा दिवस शेवटचे त्यांच्याकडे राहिलेले आहेत. आचारसंहिता लागण्यासाठीचा जो कालावधी आहे तेवढा कालावधी त्यांच्यासाठी राहिलेला आहे. एखाद्या उमेदवाराला जनतेने जर पंधरा वर्ष निस्सीम प्रेम आणि घरी बसून आमदारकी जर दिली असेल तर त्या उमेदवाराने किंवा त्या आमदाराने जीवाचं रान करून त्या मतदारसंघाचा विकास करून जसं बारामतीसारखं आहे तसं तो मतदारसंघ घडवायला पाहिजे होता. पण आमची जनमानसात अशी खंत आहे की तिथे रोजगाराचा प्रश्न इतका मोठा आहे, आरोग्याचा प्रश्न एवढा मोठा आहे की तिथे रोजगारासंदर्भामध्ये कुठलेही एम I D C विकसित झाली नाही.
यांचा दृष्टिकोन हा विकासाचा नव्हताच मुळात. यांना सगळ्या गोष्टी घरी बसून मिळाल्यामुळे त्यांना त्याची किंमत राहिली नाही. जनतेने केलेलं प्रेम त्यांनी नाकारून ते गुवाहाटीला निघून गेले. जनता मोठ्या आशेनं त्यांच्याकडे पाहत होती आणि या दोन वर्षातही प्रत्येक गावामध्ये ज्या प्राथमिक गरजा असतात, रस्ते आहेत, काही सभामंडप आहेत, ज्यामध्ये कंत्राटदारी करता येतं, याच कामाला त्यांनी प्राधान्य दिलं आहे. आणि ही चर्चा लोकात असल्यामुळे एक प्रचंड नाराजीचा सूर त्यांच्या विरोधात असल्यामुळं तिथं पर्याय लोक जनता ही पर्याय मागते आहे आणि तो पर्याय मी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आरोग्याच्या समस्या असो, एकही तिथे मोठं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असो किंवा तालुकास्तरीय ग्रामीण रुग्णालय असो, अद्ययावत मशिनरीसह, अद्ययावत स्टाफसह, ऑपरेशन थिएटरसह असणं गरजेचं होतं. तो मेहकरमध्येही दिसत नाही आणि लोणार तालुक्यातही दिसत नाही. पी एस सी सेंटर्स असो, त्यांचीही परिस्थिती तशीच आहे. प्रत्येकाला जेव्हा आरोग्याच्या अडचणी येतात त्यावेळेस त्यांना कुठे औरंगाबादला जावं लागतं, कुठे अकोल्याला जावं लागतं. गाडी घरून निघतानाही रुग्णांना पाच पन्नास हजार खिशामध्ये टाकून आणि आपले दागिने गहाण ठेवून आरोग्याच्या सुविधा विकत घ्यावं लागतात. यापेक्षा कोणती शोकांतिका असावी. शिक्षणाच्या संदर्भामध्येही तिथे काहीच शिक्षणाच्या सोयी विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना, मेहकर आणि मेहकर परिसरातील लोणार तालुक्यातील शालेय विद्यार्थी हे हिवराश्रमसारख्या ठिकाणी दोन वेळचं जेवण आणि राहण्याची सोय आहे म्हणून शिकायला येतात. यापेक्षा खरी शोकांतिका काय असावी. आणि विद्यमान आमदारांचं गाव हे हिवराश्रमच्या अगदी निकट आहे, त्यांना हे दिसत नाही का की हजारो विद्यार्थी दोन वेळच्या त्यांना जेवणाची भ्रांत नाही, त्यांची ती व्यवस्था नाही. गरीब शेतकऱ्यांचे मुलं आहे, कष्टकऱ्यांचे मुलं आहे, कामगारांची मुलं आहे, यांनी कसं शिकावं, यांच्यासाठी काय सुविधा आपण निर्माण केल्या पाहिजे, या गोष्टीकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे, अशी जनतेच्या मनात तीव्र भावना आहे.
तर एक प्रश्न असा आहे की मागील पंधरा वर्षात सातत्यानं मागासवर्गीय सर्टिफिकेट संदर्भात त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लो आंदोलनं झाली, लोकांचे आरोप देखील त्या ठिकाणी झालेले आहेत. असं असताना आपण कसं बघता या?
त्यांनी बनवलेलं बनावट जातीचं प्रमाणपत्र हे न्यायालयाने किंवा कास्ट व्हॅलिडिटी विभाग, जात वैधता प्रमाणपत्र विभाग यांनी जो डिस्प्युटेड निर्णय दिला आहे त्यामुळं त्यांना पहिली पंचवार्षिक, दुसरी पंचवार्षिक आणि तिसरी पंचवार्षिक बनावट त्यांचं जातीचं प्रमाणपत्र असतानाही त्यांना त्यामधून सूट मिळाली आणि ते त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ हा पंधरा वर्षाचा पूर्ण करू शकले. परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये मात्र जनता त्यांना यावेळेस उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी बनावट जातीचं प्रमाणपत्र सादर केलं आहे. या संदर्भामध्ये त्यांच्याबद्दल जनमानसामध्ये ज्या चर्चा आहेत की यांना एवढं सगळं दिल्यावरही यांनी दमदाटी, कंत्राटे कंत्राट खाबुगिरी अशा ज्या बा बाबी केल्या ह्या जनतेपासून लपलेल्या नाही. त्यामुळे माझं असं ठाम मत आहे की जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेच्या न्यायालयामध्ये ते अपयशी झाले आहेत आणि इथून जनता त्यांना पुढे या येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांची जी जागा आहे ती पण त्यांना दाखवून देईल असं मला वाटतं.
सर, एक प्रश्न असा आहे की आपण संत गजानन महाराज रुग्णसेवा समितीच्या माध्यमातून त्या भागामध्ये रुग्णांची सेवा केलेली आहे. आतापर्यंत किती रुग्णांची आपल्या माध्यमातून त्यांची कामं झालेली आहेत किंवा त्यांचे उपचार झालेले आहेत?
बुलढाणा जिल्हा हा संतनगरी संतश्रेष्ठी संत गजानन महाराज यांच्या पावन स्मृती आणि या जे श्रद्धास्थान शेगावला आहे त्या नावाने जगभरात विख्यात आहे. त्यासोबतच बुलढाणा जिल्हा हा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे आणि धर्म धर्मवीर स्वर्गीय दिलीपरावजी रहाटे यांच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्याच्या नावानंही ओळखला जातो. आता एवढं मोठे नावं, एवढं मोठं गतवैभव आणि संत गजानन महाराज रुग्णसेवा समितीचं महाराष्ट्रभर काम करत असताना वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळे रुग्ण जेव्हा माझ्या संपर्कात येतात आणि आम्ही त्यांच्यासाठी मोफत रक्तदान शिबिर असो, मोफत आरोग्य तपासणी शिबिर असो, त्यांचे मोफत उपचार असो, त्यांच्या मो मोफत ज्या टेस्ट आहेत, ज्या महागड्या तपासण्या असतात, तर ह्या तपासण्याही कार्डियाक व्हॅन वगैरे आणि M B B S M D doctor आणून मोफतमध्ये कसे करून देता येईल या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही कार्यरत असतो, अशा वेळेस जेव्हा या ग्रामीण भागातील जनतेसोबत संवाद होतो तेव्हा असं कळतं की यांच्या अडचणी फार वेगळ्या आहेत. यांच्याकडे खिशामध्ये पैसे नाही, त्यांच्याकडे त्यांचे जे काही वयोवृद्ध आहेत पालक, ज्यांचं वय पासष्ट सत्तर वर्षाच्या पुढे आहे, त्यांच्यासोबत दवाखान्यात जायला कोणी नाही, त्यांच्यासोबत त्यांना तिकीटचे पण पैसे नाही. अशी विदारक परिस्थिती जेव्हा या ग्रामस्थांची असतं त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांची तपासणी आरोग्य शिबिर आयोजित करून मोफत करून देतो. त्यांना त्यांच्या ज्या ऑपरेशन आहेत त्या ऑपरेशनसाठी बस सुविधा करून वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये त्यांचं मोफत ऑपरेशन करून पुन्हा त्यांना घरी सोडण्यापर्यंतचं आम्ही कार्य सेवा कार्य हे संत गजानन महाराजांच्या कृपेनं आमच्या हातून घडत आहे, ते यापुढे घडत राहील.
मेहकर विधानसभेमध्ये युवकांसाठी त्यांच्या रोजगारासाठी कुठले उपाययोजना त्या ठिकाणी आहेत का किंवा काय आतापर्यंत व्हायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं?
साधारण आता मेहकर आणि लोणार हे दोन मोठे तालुके आहेत. एक मोठा मतदारसंघ हा आहे. एक सर्वसामान्यांच्या मुलांना रोजगार देणारी यंत्रणा, औद्योगिक विकास केंद्र किंवा एखादं टुरिझम या गोष्टी तिथे घडू शकल्या असत्या. या विद्यमान आमदारांनी एवढं मोठं जगविख्यात लोणार सरोवराचा परिसर असताना तिथे कुठलंही टुरिझम संदर्भामध्ये, रोजगाराच्या संदर्भामध्ये कुठलंही डेव्हलपमेंट केल्या नाहीत. एक आंतरराष्ट्रीय तिथे विमानतळ होऊ शकलं असतं. एक तिथे एम टी डी सीसोबत एक Lonara M T D C आणि राज्य शासन यांच्या वतीनं एक संयुक्त एक पॅकेज लोकांना देता आलं असतं. आणि तिथून अजिंठा आहे, संतनगरी शेगाव आहे, वेरूळ आहे, औरंगाबाद दौलताबादचा किल्ला आहे, असं एक पॅकेज देऊन तिथून टॅक्सी लाईन डेव्हलप झाल्या असत्या, प्रवासी तिथं वाढले असते, रोजगार झाला असता, तिथे निवास हॉटेल इंडस्ट्री वाढली असती. या सगळ्या रोजगारक्षम लोणार तालुक्यामध्ये झालं असतं. लोणारमध्ये सीड आहे, सीड हब आहे, तिथं एक्सपोर्ट क्वालिटीचं सीड तिथं तयार होतं. हे सगळंच लोकांनी, शेतकऱ्यांनी स्वतःच्या कष्टानं उभं केलेलं आहे. याला किमान मार्केट तरी मिळवून द्यायचं असतं, ते मार्केटही या विद्यमान आमदारांनी केलं नाही. रोजगारासंदर्भामध्ये एम आय डी सीचं जे युनिट आहे, मेहकरला एम आय डी सीचं युनिट अतिक्रमणामध्ये आहे. लोणारमध्ये तर एम आय डी सी त्यांनी निर्माण केली नाही. ॲग्रिकल्चर हब करता आले असते. छोट्या मोठ्या गोष्टी खूप करण्यासारख्या होत्या, त्या त्यांनी केल्या नाही. एखाद्या इंडस्ट्रियलिस्टला आणून तिथे आपण एखादं युनिट करता येईल का अशा भेटी त्यांना घेता आल्या असत्या. बऱ्याच ठिकाणी जसं आता टाटा मेमोरियल ट्रस्ट आहे, टाटा मेमोरियल ट्रस्टला जर आपण भेट दिली तर ते कॅन्सर हॉस्पिटल तुम्हाला जिल्ह्यात एका मिनिटात मंजूर करून देतात. परंतु यांनी तो कन्सेप्ट यांना माहीत नसावा असं मला वाटतं, किंवा त्यांना ती करण्याची त्यांची त्यांची जी मानसिक इच्छाशक्ती असेल, जी ईश्वरानं दिलेली मानसिक इच्छाशक्ती असतं एक प्रत्येकाच्या मनामध्ये की माझ्याकडे जर अधिकार आले, माझ्याकडं माझ्यावर पॉवर आली तर मी चांगल्या गोष्टी करायला पाहिजे, कदाचित ती मला मिसिंग झाल्यासारखी वाटते.
एक प्रश्न असा आहे, आपण गणराया आले आपल्या दारी ही एक प्रचाराची जी नवीन संकल्पना आहे ती आपल्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी चालवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला लोकांचे काय समस्या वगैरे लोकांनी सांगितल्या आहेत का आणि त्या सोडवण्यासाठी आपण काय नेमकं करणार?
मी सुरुवातीपासूनच गणेश भक्त आहे. गणराया साक्षात महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले आहेत आणि गणरायाला सुख करता आणि दुःख हरता असं म्हटलं जातं. आणि आम्ही जेव्हा जनतेमध्ये जातो तेव्हा जिथं समस्या दिसतात, जेव्हा तिथे सगळ्या या घटना अशा दिसतात की ज्या मनाला न पटणाऱ्या घटना आहेत, साक्षात गणेशाची आठवण येतं आणि त्याच क्षणी मनात असा विचार येतो की गणराया, आम्ही तुझ्याकडे साकडं का घालू नये की या मतदारसंघातील प्रश्न हे जसेचे तसे आहेत. की साधा रस्ते जे आहेत, किमान रस्ते तरी असावेत. तर वर्दळी चायगाव हा रस्ता आहे, समृद्धीच्या निधीमधून तो रस्ता बनता आला असता, पण तो रस्ता जेव्हा जाताना विद्यार्थी विद्यार्थिनी महिलांना अतिशय अडचणी आहेत. हे कुठल्या ठेकेदारांनी काम केलं, कोणाला दिलं, आम्हाला यात खोलात जायचं काम नाही, पण निदान सुविधा तुम्ही शासन एवढा निधी देतं तर कोणाही कडून करा, पण चांगल्या पद्धतीनं करा, एवढीच जनतेची अपेक्षा आहे. घाटबोरी रस्ता आहे, अक्षरशः तिथे काही आपले कार्यकर्ते आहेत, शेतकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांनी तो शासनाच्या निदर्शनास आणून दिला. असे मेहकर आणि लोणारमधील पन्नास ते शंभर रस्ते आहेत की त्या रस्त्यावर चालता येणं मुश्किल आहे. असे आम्ही गणरायांना साकडं घातलं की गणराया, आपण जेव्हा गणराया आपल्या दारी आम्ही जनतेपर्यंत हा अभियान घेऊन जातो आहे, जनतेच्या वतीनं साकडं घालतो आहे, तर आता येणाऱ्या एकोणीस तारखेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब जेव्हा बुलढाण्यामध्ये पुतळ्यांच्या अनावरणासाठी आणि इतर कार्यक्रमासाठी येत आहेत, त्यावेळेस जनतेच्या वतीनं आम्ही त्यांना साकडं घालतोय की हे आम्ही त्यांना यादी देऊ की हे पन्नास शंभर जे रस्ते आहेत, हे रस्ते त्यांनी ताबडतोब दूर चांगल्या पद्धतीनं त्याला दुरुस्त करावे. याचा निधी ऑलरेडी त्या ठेकेदारांना दिलेला आहे, पण त्यांनी रस्ते निकृष्ट दर्जाचे बनवल्यामुळे त्या अतो अतोनात छळ त्या जनतेचा होत आहे. तर हे आम्ही त्यांना साकडं घालू, त्यांनी आम्हाला वेळ द्यायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आज लाडकी जनता कुठं दिसत नाही, पण इतर सगळे मतदार मात्र दि दिसतात असं आम्हाला ख खेदानं म्हणावं वाटतं. आज जनतेच्या स जे प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत त्यामध्ये रस्त्यांचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, पाईपलाईन करून ठेवल्या पण पाईपलाईन ज्या आहेत त्या कुठेही त्याचं सुसूत्रीकरण किंवा त्याचं एक दर्जा तो राखलेला नाही आणि अतोनात नुसतं बिलं काढण्यासाठीचा विकास असं एक चित्र जनतेने मांडलेलं आहे.
निश्चितच तर हे होते बी आर एसचे नेते भैयासाहेब पाटील, ज्यांनी या मतदारसंघाच्या जो काही विकास रखडलेला आहे त्याचा एक पाढाच या ठिकाणी वाचलेला आहे. निश्चितच तिथल्या समस्या घेऊन ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ते देणार आहेत आणि त्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात असे साकडं जे आहेत ते मुख्यमंत्री यांच्याकडे घालणार आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.